सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांनी कुस्ती क्षेत्राला जी बळकटी दिली, ज्या ठिकाणी आपण उभा आहोत ते भैरवनाथ कुस्ती स्टेडियम, या स्टेडियमची खऱ्या अर्थानं उभारण्या पुरंदरच्या लाल मातीला एक उजाळा देण्याचं काम त्यांनी केलं, म्हणून हे कुस्ती स्टेडियम उभं राहिलं. आणि या कुस्ती स्टेडियम उभं राहिल्यानंतर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांनी या कुस्तीला चांगली बळकटी देण्याचं काम केलं. म्हणून नुसते कुस्ती आखाडे किंवा तालमी बांधून उपयोग नाही, तर त्या ठिकाणी स्पर्धक असले पाहिजे, मल्ल असले पाहिजे. या दृष्टिकोनातून या ठिकाणी स्पर्धा घेण्याचं नियोजन केलं गेलं, ते म्हणजे पुरंदर केसरी 2007ला. आणि त्या माध्यमातूनच एक चांगली स्पर्धा नावारूपाला आली, ती म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये गाजलेली स्पर्धा पुरंदर केसरी 2007पासून सुरू झाली. या स्पर्धेला सुरुवात करत असतानाच शिवाजी व्यायाम मंदिराची स्थापना त्या ठिकाणी केली गेली, पण त्यामुळंच ह्या स्पर्धेला खऱ्या अर्थानं चांगलं स्वरूप प्राप्त झालं. पहिल्या वर्षी फक्त 52 स्पर्धक या स्पर्धेमध्ये खेळले आणि पुरंदर केसरीचे पहिले मानकरी ठरले धीरज पांगारकर. 2009 नंतर एक चांगला उपक्रम या स्पर्धेच्या माध्यमातून पुढे आला, म्हणजे तो म्हणजे एक आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक केसरी पुरस्कार द्यायला सुरुवात केली आपण. महाराष्ट्र राज्यामध्ये कुस्ती क्षेत्राला ज्यांनी ज्यांनी योगदान दिले अशा मल्लांना सन्मानित केलं जावं, त्यांचं कुठेतरी कौतुक केलं जावं म्हणून आपल्याच भूमीतील शूरवीर राजे उमाजी नाईक यांच्या नावानं तो पुरस्कार दिला गेला आणि आजही ती परंपरा कायम राहते. आजपर्यंत अतिशय उत्तम पद्धतीने स्पर्धा पार पडलेल्या आहेत आणि ही स्पर्धा म्हणजे पुरंदर केसरी ही मिनी ऑलिम्पिक म्हणून पुणे जिल्ह्याची ओळखली जाते, कारण त्याचं उत्तम आणि उत्तम नियोजन आणि आयोजन असं स्पर्धेचं असतं. आजची ही स्पर्धा या ठिकाणी आपण उभा आहोत या पत्रकार परिषदेसाठी. या निमित्त उपस्थित असणाऱ्या पत्रकारांचं मी मुद्दा म्हणून स्वागत करतो. सर्व यूट्यूब चॅनलचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित असणारे निलेश जगताप असतील, संतोषजी असतील, जीवन कड असेल, इकडं आतार बंधू आहेत, दुबेळ बंधू आहेत, इकडं संभाजी महामुनी, गणेश मुळीक, त्या ठिकाणी अमोलजी बनकर आहेत. या सर्वांचंच मी या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने स्वागत करतो. आदरणीय आमदार संजयजी चंदूकाका जगताप यांच्या वतीने देखील आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. या स्पर्धा पुरंदर नागरी सहकारी पतसंस्था आणि पुरंदर तालुका कुस्तीगीर संघ यांच्या माध्यमातून ही खऱ्या अर्थानं स्पर्धा होती. या स्पर्धेला खऱ्या अर्थानं आर्थिक पाठबळ देण्याचं काम पुरंदर नागरी सहकारी पतसंस्थेने, जी पुरंदरची अर्थवाहिनी म्हणून ओळखली जाते, या पतसंस्थेच्या माध्यमातून ही स्पर्धा चांगल्या पद्धतीने उत्तम आयोजन नियोजन करताना आपल्याला दिसून येते. ही स्पर्धा येणाऱ्या 10 आणि 11 मार्चला या ठिकाणी होईल. स्पर्धा 2 दिवसाची असते. आपलं पहिल्या दिवसाचं सत्र 10 मार्चला सकाळी सुरू होतं. सकाळी 9 ते 11 या वेळामध्ये वजनं घेतली जातात. आणि महत्त्वाचं, पुरंदर हवेली तालुका मतदारसंघ मर्यादित ही स्पर्धा आहे. या स्पर्धेसाठी येणाऱ्या मल्लांना आपलं आधार कार्ड, रेशनिंग कार्ड, आपलं पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे.
आणि येणाऱ्या स्पर्धकांना या ठिकाणी सकाळी आपलं प्रवेश अर्ज भरून द्यावे लागतात, त्यानंतर वजनं घेतली जातात, त्यानंतर लॉट पाडले जातील आणि सायंकाळी 4 वाजता नामवंत पाहुण्यांच्या हस्ते या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ 10 मार्चला रविवारी सायंकाळी 4 वाजता याच ठिकाणी सुरुवात होईल. दुसऱ्या दिवशीचं सत्र आपलं जे आहे ते दुसऱ्या दिवशी सायंकाळी 4 वाजता पुन्हा सत्र होतं. या स्पर्धेचं आजपर्यंत वैशिष्ट्य राहिले आहे. बऱ्याच ठिकाणी स्पर्धा होतात पण गुणांवर होतात. या स्पर्धेचं वैशिष्ट्य फायनलच्या सर्व कुस्त्या ह्या निकाली स्वरूपात आपल्या या ठिकाणी होतात, म्हणून या स्पर्धेची रंगत वेगळी असते. आणि शेवटची जी कुस्ती असते ती मानाची चांदीची गदा आणि त्या शेवटच्या कुस्तीला खुल्या गटासाठी पुरंदर केसरी हा किताब दिला जातो. म्हणून येणारी 17वी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे. यासाठी जे स्पर्धेचं संपूर्ण नियोजन असतं या पुरंदर केसरी कुस्ती स्पर्धा समितीचे संपूर्ण सदस्य, पुरंदर तालुका कुस्तीगीर संघाचे आमचे सर्व सदस्य या ठिकाणी आमचे सन्माननीय मोहन अण्णा जगताप आहेत, रमेश वामनराव जगताप आहेत, भाऊसाहेब मोरे आहेत, आमचे अशोक झेंडे आहेत, या ठिकाणी दीपकजी जगताप आहेत, पाठीमागं आमचे रघुनाथ पैलवान आहेत, संजय अण्णा क्षीरसागर आहेत, शरदाबा जगदाळे आमचे नेरेचे आहेत, पुरंदर नागरी सहकारी पतसंस्थेचे आमचे व्यवस्थापक सन्माननीय सतीजी शिंदे साहेब, ही सर्व मान्यवर मंडळी, याच्यामध्ये अजून आमचे भरपूर सदस्य आहेत, ही सर्व मंडळी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं सहकार्य या स्पर्धेच्या नियोजनासाठी करतात. या स्पर्धा पार पाडत असताना सासवड नगरपालिकेने स्वर्गीय नामदार चंदूकाका जगताप यांचं स्वप्न होतं की या ठिकाणी गावची जत्रा असणाऱ्या इथं नांगरलेली शेती होती पुणे नगरपालिका शिक्षण मंडळाची, त्या ठिकाणी एक चांगलं स्टेडियम बांधलं जावं आणि त्यामध्ये ह्या स्पर्धा व्हाव्यात अशा पद्धतीची संकल्पना आणि गावची जत्रा देखील या ठिकाणी व्हावी. परंतु आज जर पाहिलं तर आपण उत्तम पद्धतीचं स्टेडियम या ठिकाणी जवळपास 5000 प्रेक्षक क्षमता या ठिकाणी आहे आणि येणाऱ्या नंतरच्या 4-5 वर्षामध्ये ह्याला एक चांगलं स्वरूप दिलं गेलं आणि जवळपास 10 ते 15 हजार पब्लिक या ठिकाणी स्पर्धेला आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित राहतो. या स्पर्धेचं उत्तम निवेदन शंकरांना पुजारी आतापर्यंत करत आले, त्यांनाही आपण निमंत्रित करतोय. सन्माननीय केचे सर आहेत, ते सुद्धा या स्पर्धेसाठी येणार आहेत. बाबा लिमन आहेत, ते सुद्धा निवेदक या ठिकाणी येणार आहेत. सन्माननीय राजू आवळे, बाप्पू आवळे हे दोन्ही वाद्यवृंद या ठिकाणी या स्पर्धेला रंगत वाढवणार आहेत. ही स्पर्धा उत्तम आणि उत्तम नियोजनातून पुढे येते. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने जे कुस्ती स्पर्धेचे सर्व नियम आहेत ते सर्व नियम या स्पर्धेला लागू असणार आहेत. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे संपूर्ण पंचमंडळी, संघाची पंचमंडळी या ठिकाणी आपल्या स्पर्धेला मार्गदर्शन करून या ठिकाणी लॉट पाडण्याचं, वजन घेण्याचं, संपूर्ण स्पर्धा पार पाडण्याचं नियोजन आणि आयोजन करणार आहेत. आमची कुस्ती समिती या स्पर्धेला संपूर्ण शिस्तबद्धरित्या कसं राखता येईल याचा प्रयत्न करणार आहे. या वर्षीचा जे पुरस्कार आहे त्या पुरस्कारासंदर्भात बोलायचं झालं तर या वर्षीचा जो पुरस्कार आहे आद्य क्रांतीवीर राजीव उमाजी नाईक केसरी पुरस्कार हा पुणे जिल्ह्याला ज्यांनी मानाची महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली ते सन्माननीय शिरूर तालुक्यातील पैलवान रघुनाथ पवार, ज्यांना महाराष्ट्र केसरी किताब मिळाला, कर्नाटक केसरी किताब मिळाला, परंतु राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये त्यांनी पदक मिळवलेले. अशा लाल मातीला उजाळा देणारे, पुणे जिल्ह्याला एक नावलौकिक प्राप्त करून देणारे पैलवान रघुनाथ पवार यांना या ठिकाणी पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजयजी जगताप यांच्या उपस्थितीमध्ये आणि येणाऱ्या मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते त्या ठिकाणी हा पुरस्कार वितरित केला जाईल. पुरंदर हवेली मतदारसंघामध्ये जे पुरस्कार दिला जातो, आपला मल्हार केसरी नावाने तो पुरस्कार दिला जातो, कारण आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक केसरी, राजे उमाजी नाईक हे सुद्धा एक चांगले मल्ल होते आणि त्यांच्याच नावाने या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये जे काही मल्ल कुस्ती क्षेत्रामध्ये योगदान देत आहेत त्यांचं कौतुक कुठेतरी पुरस्काराच्या माध्यमातून केलं जावं म्हणून मल्हार केसरी पुरस्कार त्या ठिकाणी आपण देत आहोत. या वर्षीचा पुरस्कार काळेवाडी गावचे सन्माननीय ज्येष्ठ मल्ल पैलवान सर्जेराव जगदाळे यांना या किताबाने यावर्षी सन्मानित केलं जाणार आहे. या पुरस्काराबरोबरच महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी यांना देखील गौरवित केलं जातं. या वर्षीचे महाराष्ट्र केसरी पैलवान सन्माननीय काय नाव त्याचं?
सिकंदर.
हा, सिकंदर शेख यांना आपण त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. सिकंदर शेख आल्याने पुरंदरच्या अनेक जे कुस्ती शौकीन आहेत त्यांना त्यांचं या ठिकाणी दर्शन सुद्धा होणार आहे आणि एक चांगली या आखाड्याची शोभा वाढणार आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय पातळीवरती प्रावीण्य प्राप्त केलेले सन्माननीय आमच्या शिवाजी व्यायाम मंदिराचे मल्ल पैलवान प्रतीक जगताप यांचाही मोठा गौरव या ठिकाणी केला जाणार आहे. कारण पुरंदर तालुक्याला वरिष्ठ सिनियर कुस्ती स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच सिल्वर मेडल प्राप्त झालेले, म्हणून त्यांचंही कौतुक या ठिकाणी केलं जाणार आहे. ज्यावेळेस ह्या गदेचा सामना होतो आणि विजेते उपविजेते ठरतात त्यांची गावामधून मोठ्या प्रमाणात शोभायात्रा त्या ठिकाणी काढली जाणार आहे, मिरवणूक काढली जाणार आहे. त्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक या स्पर्धेच्या संयोजकाकडून देखील केलं जातं आणि ही स्पर्धा पार काढणेकामी मार्गदर्शन ते असतं आमचं सन्माननीय पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय संजय चंदूकाका जगताप यांचं या स्पर्धेला फार मोठं योगदान आणि मार्गदर्शन लाभत असतं. त्यांच्याच संपूर्ण मार्गदर्शनाखाली या संपूर्ण स्पर्धा पार पडणार आहे. पुरंदर नागरीचे संचालक, पुरंदर नागरी पतसंस्थेच्या अध्यक्षा सन्माननीय श्रीमती आनंदी काकी जगताप, सर्व संचालक मंडळ यांच्या माध्यमातून या स्पर्धेला उजाळा मिळणार आहे. धन्यवाद.